काकणवाडा येथील नदीपात्रात बिबट्याचे थरारक दर्शन, शेतकरी शेतमजुरामध्ये भीतीचे वातावरण. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या काकणवाडा येथे आज सोमवारी दुपारच्या दरम्यान नदीपात्रात बिबट्याचे अचानक दर्शन झाल्याची घटना समोर आली आहे. नदीपात्रात जवळ बिबट्या पाहताच नागरिकांमध्ये तसेच शेतकरी शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. संग्रामपूर तालुक्यातील काकणवाडा येथील शेतकरी शेतमजुरांनी तत्काळ वनविभागाला माहिती दिली असून वनरक्षकांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. परिसरातील तपासणी सुरू असून बिबट्याच्या हालचालींचा मागोवा घेण्यात येत आहे. त्या नदीपात्रात वनविभागाकडून ट्रॅप कॅमेरा लावण्यात आले आहे. तसेच ज्या भागातील शेतकरी शेतमजुरांचे जनावरं असतील त्यांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे. नागरिकांना नदी परिसरात जाण्यास बंदी घालण्यात आली असून अनावश्यक गर्दी टाळण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. दरम्यान बिबट्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून काकणवाडा परिसरात चर्चेला ऊत आला आहे. अनेक ठिकाणी नदी नाल्यांच्या परिसरात बिबट्याचे दर्शन घडवून गावकऱ्यांमध्ये भीती पसरली असून तसेच बिबट्याचे हल्ल्यात जनावरांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी वनविभागाकडे तक्रार केली असून बिबट्यावर त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात येत आहे. काकणवाडा परिसरातील नागरिकांनी तसेच लहान मुलं आणि शेतमजूर शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असे आवाहन सुद्धा वनविभागाकडून करण्यात आले आहे. दयाल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
ट्रैक्टर पीछे भी जरा सा। चल, हटा, हटा। काय गया रे?
कितना झाड़ है रे वहाँ।
रुक ना बे साले, आवाज मत कर, रुक जा।
की जेणेकरून तिथलचे तुमचे फोटोज वगैरे कॅप्चर होतील. आपण ज्या कामासाठी ते कॅमेरे लावलेले आहेत त्या कामासाठी त्याचा उपयोग होऊ द्या. पुन्हा पुन्हा रात्र किंवा दिवसाला वगैरे येऊन तिथं कॅमेऱ्याजवळ डिस्टर्ब करू नका. आणि दुसरं की त्याला खोलण्याचा किंवा त्याला छेडखानी करण्याचा प्रयत्न करू नका. आणि असा कोणी इसम असेल की जो कोणी घेऊन जाताना दिसतोय किंवा काय दिसतोय तर कृपया वन विभागाला कळवा. दुसरं, जो कोणी त्याला काढून घेऊन जाणार यांनी लक्षात ठेवा की हा GPS track camera आहे. तो बंद केल्यावर सुद्धा त्याचं GPS live location चालू असते. तर कोणीही असं करू नका की जेणेकरून त्याला हे महागात पडणार, की त्याच्यावर काही कारवाई वगैरे होईल, असं कोणीही वागू नका. एवढं सहकार्य वन विभागाला करा. धन्यवाद. प्रयत्न करू नका की जेणेकरून तो आपल्या अंगावर येईल, आपल्या जीवावर बेतेल, असं काहीही कृत्य करू नका. दिसला त्वरित वन विभागाला कळवा. आम्ही तुमच्या सेवेसाठी कधीही हजर आहे. लहान लेकरं, आपले बुजुर्ग जे असतील त्यांना कृपया इकडे येण्यास थोडं बंदी घाला, मना करा इकडे यायला.